जिल्ह्यातील काही शाळांमधून विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी विशेष दुकानांची सक्ती थांबवा, नागरिकांची मागणी. परभणी जिल्ह्यातील काही शाळांमधून विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, वह्या, पुस्तके, शैक्षणिक साहित्य हे विशेष दुकानातून खरेदीसाठी पालकांना सक्ती करण्यात आल्याच्या तक्रारी समोर येत असून डोनेशनच्या नावाखाली विद्यार्थ्यांच्या पालकांची आर्थिक पिळवणूक होत असल्याच्या तक्रारी समोर येत आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील काही शाळांमधून विद्यार्थी आणि पालकांना शालेय गणवेश, शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी विशेष दुकानांची सक्ती थांबवावी अशी मागणी स्वराज इंडिया जिल्हा अध्यक्ष गोविंद गिरी आणि नागरिकांनी आहे. याबाबत परभणी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी सुनील पोलास यांनी अशी माहिती दिली आहे की कोणतीही शाळा विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी ठराविक दुकानांची सक्ती करत असल्यास किंवा अनुदानित शाळा डोनेशनची मागणी करत असल्यास शिक्षण विभागात तक्रार करण्याचे आवाहन प्राथमिक शिक्षणाधिकारी सुनील पोलास यांनी केले आहे.
जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. मागील अनेक दिवसापासून तक्रारी येत आहेत. नुकतीच शाळा सुरू झाली आहे, परंतु पालकांची आर्थिक कुचंबना ही शिक्षण संस्था चालकाकडून, शाळेकडून होत आहे. पर्टिक्युलर दुकानाकडून गणवेश घ्या, शालेय साहित्य घ्या, असे चिठ्ठ्या ह्या संस्थ शिक्षण संस्था चालकाकडून देण्यात येत आहे, शाळेकडून देण्यात येत आहे. त्यामुळे कुठेतरी जी पिळवणूक आहे, आधीच महागाई वाढलेली आहे आणि गोरगरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण हे खूप अवघड होत चाललं आहे. यामध्ये शिक्षण विभागानं तात्काळ दखल घेत कठोर कारवाई करावी, त्याबद्दल आज आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलो आहोत व त्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. परंतु जर ही पिळवणूक सुरू राहिली तर शिक्षण अधिकाऱ्याला बेश्रमाचा हार घातल्याशिवाय राहणार नाही, एवढी त्यांना आज इशारा दिला देण्यात आला आहे. धन्यवाद.
शाळेची लगबग या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि दोन ते तीन दिवस झाले शाळा सुरू झालेल्या आहेत. पालकांची म्हणजे जे काही शेतकऱ्यांची परिस्थिती बघता शहरातील ज्या काही शाळा आहेत या शाळांनी काय केलं आहे की ठराविक एखाद्या दुकानाला पुस्तकांचं कंत्राट दिलेलं आहे, ठराविक एका दुकानाला गणवेशाचं कंत्राट दिलेलं आहे आणि हे सर्व दुकानदार त्या ठिकाणी मनमानी करत आहे. याकडे प्रशासनाचं कसल्याही प्रकारचं लक्ष नाही आणि यातून पालकांची आर्थिक पिळवणूक होत आहे. तर ज्या ज्या शाळांनी अशा पद्धतीचं कंपल्सरी पालकांना केलेलं आहे अशा शाळांवर निश्चितच कडक कारवाई झाली पाहिजे आणि अशा शाळांची जी काही मान्यता आहे ही रद्द झालीच पाहिजे. आम्ही दिलेल्या निवेदनावर यू ओ साहेबांनी त्या ठिकाणी तशा पद्धतीची दखल घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद परभणी. मी याद्वारे सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करतो की ज्या शाळा आपल्याला एखाद्या विशिष्ट दुकानातून साहित्य खरेदी करण्यासाठी भाग पडत असेल तर अशा शाळांची तक्रार तुम्ही या कार्यालयात डायरेक्ट करू शकता. शासन निर्णयानुसार कोणतीही शाळा आपल्याला एखाद्या विशिष्ट दुकानातून किंवा त्या शाळेच्या भांडारातून साहित्य खरेदी करण्यासाठी भाग पाडू शकत नाही. तरी कृपया असे कोणी आपल्याला भाग पाडत असेल तरी आमच्याकडे तक्रार करावी, त्याची आम्ही त्याच्यावर योग्य ती नोंद घेऊन पुढील कारवाई करू. तसेच तसेच ज्या अनुदानित अंशतः अनुदानित शाळा आहे या शाळांनी विनामूल्य शिक्षण देणं अपेक्षित आहे. या शाळा प्रवेशासाठी किंवा इतर काही गोष्टीसाठी जर आपल्याला काही फी आकारत असतील तर त्याची तक्रार आपण करावी. धन्यवाद.